संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. खासदार विशाल पाटील यांच्याकडून आज सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाची झाडाझडती. शासकीय रुग्णालयातून वैद्यकीय औषध चिठ्ठी बाहेर जाता कामा नये, अस्वच्छता आणि इतर गैरसोयींबद्दल खासदार विशाल पाटील यांनी व्यक्त केली नाराजी. खासदार विशाल पाटील यांच्याकडून आज सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाची झाडाझडती घेतली. अधिष्ठाता, सिव्हिल सर्जन यांच्यासह वैद्यकीय अधिकाऱ्यांचा चांगला समाचार घेतला. शासकीय रुग्णालयातून वैद्यकीय औषध चिठ्ठी बाहेर जाता कामा नये, असे खासदारांनी सर्वांना सुनावले. सांगली आणि मिरज सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रश्नांबाबत आज खासदार विशाल पाटील यांनी सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे अधिष्ठाता, सिव्हिल सर्जन आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. या आढावा बैठकीत संभाव्य कोरोना परिस्थिती, पूर परिस्थिती आणि साथ रोगबाबत रुग्णालय व्यवस्थापनाकडून करण्यात येत असलेल्या उपाययोजना आणि पुढील तयारीचा आढावा विशाल पाटील यांनी घेतला. या आढावा बैठकीस सिव्हिल सर्जन डॉक्टर विक्रमसिंह कदम, अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, महापालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, जिल्हा परिषदेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वाघ, मिरज शासकीय रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपेश शिंदे व विविध विभागाचे वैद्यकीय प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी शासकीय रुग्णालयातून वैद्यकीय चिठ्ठ्या बाहेर जात असल्याच्या तक्रारीनुसार खासदार पाटील यांनी अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावले. तर रुग्णालय आवारातील स्वच्छता तसेच डॉक्टर व वैद्यकीय स्टाफ यांच्याकडून रुग्णांच्या नातेवाईकांना मिळणारी वागणूक याबाबत सुधारणा करा, असे सुनावत विशाल पाटील यांनी झोपी गेलेल्या वैद्यकीय यंत्रणेची झाडाझडती घेतली. यावेळी खासदार विशाल पाटील यांनी केलेल्या सूचनानुसार सुधारणा करू, अशी ग्वाही वैद्यकीय प्रशासनाकडून देण्यात आली. यानंतर खासदार विशाल पाटील यांनी रुग्णालय आवारात जात स्वच्छता व अन्य परिस्थितीची पाहणी केली. यावेळी त्या ठिकाणी असणाऱ्या अस्वच्छता व इतर गैरसोयींबद्दल खासदार विशाल पाटील यांनी नाराजी व्यक्त करत रुग्णालय आवारात कोणत्याही प्रकारे अस्वच्छता खपवून घेतली जाणार नाही, असा सज्जड दम वैद्यकीय यंत्रणेला भरला. विशाल पाटील यांनी खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच सिव्हिल हॉस्पिटलची झाडाझडती घेतली. त्यांनी घेतलेल्या झाडाझडतीचे रुग्णांचे नातेवाईक आणि सर्वसामान्य नागरिकांकडून स्वागत होत आहे.
सांगलीचे शासकीय रुग्णालय हे पद्मभूषण डॉक्टर वसंतराव दादा पाटील यांच्या नावाने संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकात प्रसिद्ध आहे. मात्र याच रुग्णालयाची सध्याची परिस्थिती पाहता दादांचे वारसदार म्हणून खासदार विशाल पाटील यांनी सातत्याने या रुग्णालयातील अडचणींवर अंकुश ठेवावा आणि वेळोवेळी सिव्हिल हॉस्पिटलचा आढावा घ्यावा, अशी अपेक्षा सर्वसामान्य जनता व्यक्त करत आहे.
नवीन क्रीडा संकुलात बॅडमिंटन कोर्ट वगैरे मंजूर झालेले आहेत, त्या ठिकाणी पुढचं काम सुरू झालेलं आहे. तिथं आता परत कोविड सेंटर उघडता येणार नाही, पण पर्यायी जागा भरपूर उपलब्ध आहेत आणि ती परिस्थितीच मागच्या वेळेस निर्माण होणार नाही, कारण हर्ड इम्युनिटी आलेली आहे. हा जो येणारा कोविडचा रोग आहे तो नवीन नाही, तो आता आणि रेग्युलर आपला इन्फ्लुएन्झासारखा आलेला आहे आणि म्हणून तशी काही भीतीचं वातावरण वाटत नाही. तरीसुद्धा कुठला व्हेरियंट आहे, त्याचं जिनोम सिक्वेन्सिंग काय असते, त्याला पुण्याला NIVची जी लॅब आहे तिथं पाठवून चौकशी केली जाईल. कुठेही असं आढळलं की नवीन एखादा व्हेरियंट डेव्हलप झाला आहे आणि तो इम्युनिटी तोडून पुढे वाढत असेल तर लगेच त्याच्यावर चौकशी केली जाईल. मुंबईत काय चाललंय ह्याच्या टचमध्ये राहण्यासाठी आम्ही सिव्हिल सर्जन साहेबांना आणि डीन साहेबांना सांगितलेलं आहे, महापालिकासोबत राहणार आहे की मुंबईत काय चाललंय, तिथं पेशंटची काय परिस्थिती, तिथंसुद्धा पेशंटची काय परिस्थिती बिघडलेली कुठे दिसत नाही. जिथं कोमॉर्बिड पेशंट आहेत ते काय नेहमी सर्दी खोकल्यातसुद्धा निमोनियाचा त्रास त्यांना होऊ शकतो आणि तिथंच थोडा त्रास आहे, पण सतर्क राहणं महत्त्वाचं आहे. म्हणून आजची आपण भेट.